मी नेहमीच मेंढीपालनामध्ये नवीन काही नाही काहीतरी प्रयोग हा करतच असतो आम्ही. तर कसं आहे ना, आता ह्या ज्या लेंड्या आहेत ह्या नुसत्याच लेंड्या विकून वगैरे पैसे वगैरे घे घेऊन काय फायदा नसतं, ह्याचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. तसंच बघायला गेलं तर आता ह्या ज्या लेंड्या आहेत ह्याचा मात्र आपण जीवामृत करणार आहोत. आणि कसं आहे की आता जो मक्का लावलेला आहे, आता मक्का जो लावलेला आहे तो आमचा प्रत्येक टायमाला एकच प्रयोग आहे की त्याला रासायनिक खत आपण वापरूच नाही, असा प्रयोग प्रत्येक टायमाला करत असतो. गेल्या टायमाला पण तसंच केलेलं, आता आणि थोडंसं वेगळं करणार आहोत. आता ह्या ज्या लेंड्या आहेत ह्याचा जीवामृत आपण करून आपला जर ठिबकच्या माध्यमातून देणार आहोत. तर काही लोकांना वाटेल की असं काही होत नाही, ठिबक वगैरे चोकअप वगैरे होईल. तर कसं आहे ना, प्रत्येक गोष्ट ही केली तर सक्सेस होते, मात्र फक्त एवढंच आहे की करतेवेळी ती आपण व्यवस्थित केली पाहिजे. आणि एक लक्षात ठेवायला पाहिजे की काही होत नाही असं काहीच नसतं, अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही आहे. फक्त ते केलं आणि त्याच्यावर फोकस दिला तर मात्र ते प्रत्येक अशक्य जी गोष्ट आहे ती शक्य होते. तसंच बघायला गेलात तर माझा जो आता मेंढीपालन आहे, माझा असा एक हेतू आहे की रासायनिक काहीच म्हणजे आपण जी मेंढरं वगैरे सांभाळतोय त्याच्यात रासायनिक असं काहीच वापरलं जात नाही. जसं आपण त्यांच्यासाठी चारा नियोजन करतो त्यावेळी रासायनिक खतं वापरू नये. तसंच आपण मेंढीपालन करतोय तर त्यांना जो बाजारात खुराक वगैरे भेटतो ते देऊ नये. आता काही ना वाटेल की मी काप स्टार्टर, आता बघा ही लहान पिल्लं आहेत ह्यांना काप स्टार्टर मी देते, कारण की अजून त्याच्यावर प्रयोग केला पण नाही आहे, करायचा बाकी आहे. पण ज्या आपल्या मोठ्या मेंढ्या आहेत त्यांना मात्र खुराक वगैरे दुसरं काही नाही. आणि जो मी खुराक बोलत होती जसं बिना खुराकावर मेंढ्या वगैरे सांभाळल्या जातात, तर काही ना तेव्हा पण असं वाटलेलं आहे की असं होत नाही, बिना खुराकावर कुठल्याही मेंढ्या राहत नाहीत वगैरे असं चाललेलं होतं. पण मात्र आता काय झालंय की मी बोलले जे बिना खुराकावर मे मेंढ्या जगतात, तर शक्यतो ज्यांनी प्र काही लोकांनी प्रयोग पण करून बघितले आणि ते प्रयोग जेव्हा त्यांच्याकडे सक्सेस झाले तेव्हा मात्र ती बोलतात की खरंच खुराक न देता सुद्धा मेंढरं सांभाळता येतात. बघायला गेलं तर आता जो जीवामृत आपण बनवणार आहोत, आता कसं आहे सर्वात पहिला आपण स्वतः एकदा सक्सेस करतोय तर आता ह्याचा थोडासा आपण अभ्यास केलेला आहे. असं नाही आहे की आपण डायरेक्टली चालूमध्ये करतोय, तो थोडासा अभ्यास केलेला आहे आणि थोडा जो अभ्यास आहे तो बाकी आहे, तो आता चालूमध्ये आपण करणार आहोत. आता तसंच बघायला गेलं तर ह्या आपण दोन बॅगा बनवलेल्या आहेत, पिशव्या. ही ग्रीन नेटची आहे आणि ही साडीची आहे, कॉटनची साडी आहे, तर आपण बनवलेल्या आहेत. आणि आपण ह्या मात्र टिपामध्ये ठेवणार आहोत. ज्याने आता हे सोडल्या जेव्हा आपण टिपामध्ये ठेवू तेव्हा लगेच पाणीला कलर येतं की वेगळाच कलर होतो पाण्याचा, पण मात्र आपण तसंच देणार नाही की लिकेज प्रॉब्लेम वगैरे होतो, ब्लॉक वगैरे होतो. तर आपण काय करणार आहे, नंतर त्याला फिल्टरसुद्धा लावणार आहोत. पण सध्याच्या आता चालूमध्ये हे करतो, अजून फिल्टर वगैरे बाकी आहे आणायचं वगैरे. आणि तसंच बघायला गेलं तर आता हे बघा, हे आता आपण ह्याच्यातनं ग्रीन नेटची पिशवी जी आहे ती आपण आतमध्ये टाकलेली आहे. आणि भले जरी तुमच्या आता समजा मेंढ्या असू दे किंवा शेळ्या असू दे, तुमच्या कुठल्याही मेंढ्या किंवा शेळ्यांचा मात्र जे हे लेंड्या आहेत ना, ह्याचा जो खत आहे किंवा ह्याचं समजा तुम्ही जीवामृत करून टाकलात तर सगळ्यात भारी. आणि असं नाही की ह्याच्यातल्या काट्या वगैरे तुम्हाला काही प्रॉब्लेम देणार, काही देणार नाहीये. मी सर्व काट्यांसहित भरलेला आहे, काही त्रास होत नाही ह्याच्यात. आणि एवढा ह्याचा जो खत आणि जीवामृत एवढा स्ट्रॉंग असतो ना, जसं म्हणजे तुमच्या कोंबड्यांचा जो खत असतो त्याच्यात जास्त हीट असते तसंच. आणि समजा असं जर शेड असेल, असा शेड असेल आणि कंटिन्यू त्या लेंड्यांमध्ये मात्र त्यांचं जर लघवी वगैरे आहे ती त्याच्यात कंटिन्यू पडत राहिली ना, तर मात्र सगळ्यात भारी असा याचा खत होणार आणि सगळ्यात जास्त हीट असणार. आणि तुमच्या रासायनिक खतात जो आपण रासायनिक खत वापरतो त्याच्यापेक्षा क्वालिटी रिझल्ट येणार जो आपण मका वगैरे करणार त्याचा. तर आता आपण ह्याला बॅलरमध्ये ठेवणार आहोत नेऊन. हे बॅलरमध्ये लेंड्याच्या पिशवीत भरलेल्या त्या टाकलेल्या आहे आणि ह्याच्यात पाणी आहे. तर आता बघू शकता, आता टाकल्या टाकल्या त्याचा जो पाण्याचा कलर आहे तो लाल व्हायला लागलेला आहे. आणि जो म्हणजे ह्यांची जी लघवी वगैरे असते लेंड्यांमध्ये वगैरे ती लगेच ह्या पाण्यात मिक्स होते आणि ह्याचा जो लेंड्यांचा अर्क आहे तो मिक्स होतो. आता ह्याला आपण आठ दिवस असंच ठेवायचं आहे, आठ दिवस काही करायचं नाही. आणि आठ दिवसाच्या नंतर मग मात्र त्याचा पूर्ण रंग जो आहे बदलेल आणि त्याचं जे लेंड्यांचा अर्क आहे तोही त्याच्यात उतरणार आहे. आणि तसंच बघायला गेलं जेव्हा आपण ठिबकणी देऊ त्यावेळेला किंवा मोटरच्या साह्याने किंवा समजा आपण औषध फवारणीचा जो पंप आहे त्याच्यात जरी काढून आपण ठिबकला जॉईंट केलेला तर मात्र त्याच्यासोबत ठिबकनी हा ॲटोमॅटिकली आपण जो जीवामृत केलेला आहे तो आपण जे म्हणजे पीक आहे किंवा मका असू दे, तुमची तुती असू दे, ज्याला द्यायचं आहे त्याला देऊ शकतो आणि काहीही प्रॉब्लेम येत नाही नंतर. पण मात्र रिझल्ट जो येणारा आहे तो एक नंबरचा आणि क्वालिटी रिझल्ट असणार आहे. आता चला आपण जी आपली नवीन एक गँग आलेली आहे तीही तुम्हाला मी दाखवते तसंच की कशी आहे ती गँग, काय करत आहे, चला दाखवूया ते. मग ही बघू शकता, ही आपली नवीन गँग आहे. आता हा ती बघा मागे लपलेली आहे मेंढ्यांच्या, किती सुंदर आहेत बघू शकता.
तसंच आपल्या इकडं पण एक आहे, इकडं ह्या साईडला सुद्धा आहे, त्याचा दूध पियत आहे तिकडे. ती एक नवीन गँग आहे. आता मम्मीच्या इथे दूध पियत आहेत, त्यामुळे रिलॅक्स आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम छान अशी पिल्लं आहेत आपली, काही टेन्शन नाही आहे त्यांचा. खरं बोललात तर म्हणजे आपल्याला जी शेळ्यांचं वगैरे काही प्रॉब्लेम येत असेल, समजा साफ वगैरे करणं, पण ह्यांचा मात्र ना असं काहीच टेन्शन नसतं. दिव एका दिवसाचा असू दे नाही तर अर्ध्या तासाचा असू दे, ए सोडून द्यायचं त्याच्या मम्मीकडे, तो त्याचा ते दूध पिणार वगैरे काही प्रॉब्लेम नसतो. आणि तसंच आता इकडेही दूध पियाचं चालू आहे. त्यांच्या मम्मीला पण कळतं आमच्या पोरांना भूक लागलेलं आहे, त्यामुळे ओ केलं की लगेच पिल्लं जरी समजा शांत बसलेली असलीत ना तरी ती लगेच उठून दूध पियाला जात असतात. ते आपल्या त्याच्या म्हणजे आईलाच नाही तर मेंढ्यांना जसं माया आहे बघा, ती नाही कळतं आपल्या पिल्लाला भूक लागले किंवा पिल्लालाही कळतं लगेच माझी मम्मी हाक मारते दूध पियासाठी, लगेच जातात. आणि हे दृश्य जे आहे आपण डोळ्यासमोर बघतोय ते अतिशय सुंदर असे दृश्य आहे. कारण की माया ही प्राण्यांमध्ये पण खूप आहे की माणसांमध्येच नाही, उलट माणसांना म्हणलात तर कमी आहे, पण प्राण्यांना माया जास्त आहे. हे आमचं नवीन पाहुणा, एक मम्मीच्या इथं दूध पितंय आणि एक दूध पिऊन आलेलं आहे. खूप छान वाटतं ही अशी लहान लहान कोकरं. शेडमध्ये जी शोभा येते, कितीही मोठा शेड असू दे, कसंही असू दे, छोटा असू दे, मोठा असू दे, शेडला तेव्हा शोभा येते जेव्हा ही अशी लहान जी कोकरं आहेत ना, ज्या वेळेला तुमच्या शेडमध्ये धिंगाणा घालतात, उड्या मारतात ना, त्या वेळेलाच तुमच्या शेडमध्ये शोभा येत असते. आणि शेडवर जेव्हा असा धिंगाणा बघायचा आहे त्यावेळेला मात्र आपले जे प्राणी आहेत ना त्यांची काळजी, चारा नियोजन वगैरे, त्यांचं राहण्याची सोय वगैरे, हे सर्व पद्धतशीर सिस्टमॅटिकली असलीत ना तर हे सुंदर असे दृश्य आपल्याला डोळ्याला दिसतच असतं. तसंच आपली जी पहिली गँग आहे तीही एकदम ओके आहे, अजिबात टेन्शन नाहीये. दुसरी ही ह्यांच्या मागणं जी झालेली आहे तीही तिथे आहे. म्हणजे त्यांचं काय चाललंय माहिती का, राऊंड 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 चाललेलं आहे, कधी इकडे कधी इकडे, जेव्हा मम्मीची आठवण येईल तेव्हा मम्मीकडे जायचं. आणि आता ह्यांच्या मुले ही जी मोठी आहेत ना, ह्यांच्या मुले मी प्रत्येक टायमाला सांगत असते, अशी गँग जेव्हा लगातार लगातार पाठोपाठ असते त्यावेळेला पुढची जी पिल्लं असतात त्यांच्याकडून मागची शिकत असतात. आता ही जेव्हा उड्या मारतात ना तेव्हा ती आता लहान जी जनरेशन आपली आहे ती मात्र उड्या मारत असते. ह्यांची मस्ती बघू शकता कशा प्रकारे. अशाने काय होतंय की ती मस्ती करायला शिकतात, खायला शिकत असतात. आणि मग मात्र एक असं आहे की जर समजा दोघंच असतील तर एका ठिकाणी गप राहतील किंवा एकटाच असेल तर तोही गप राहतो. पण जेव्हा अशी गँग असते ना त्यावेळेला मात्र धिंगाणा असतो आपल्या शेडवर. आणि प्रत्येकाचा असू दे, प्रत्येकाच्या शेडवर जेव्हा अशी लहान लहान कोकरं असतात तेव्हा मात्र खूप मजा येत असते, बघायला सुद्धा दृश्य खूप छान असतं.
बघू शकता आता हा बाहेर आलेला आहे. आता म्हणजे कसं झालंय, तो ना एकटा एकटाच बसायचा, म्हणजे ह्यांच्यात त्याला असं ती मोठी ही मी छोटा असं झालेलं होतं. त्यामुळे त्याला बाहेर काढून इकडे यायचं दाखवलेलं, इथं काय असतं खायचं हे दाखवल्यापासनं तो बरोबर ऑटोमॅटिकली बाहेर येतो. कुठनं जायचं त्याने रस्ता बघून ठेवलेला आहे आणि तो बरोबर इथं टपाजवळ येतोय. <laughs> म्हणजे त्याला पण आता माहीत पडलंय की खायला कुठं असतो ते आता कळलेलं आहे. ही अशी लहान कोकरांना आपण सवय लावली. आणि ही जी दोन बंडे आहेत ना आपले पहिले, ते मात्र कसे करतात माहितीये का, संध्याकाळचा खुराक कधी टाकतोय आणि आम्ही धावत येत कधी येतोय, त्यांची अशी गत होत असते. म्हणजे एक आवड, एक चव झालेली आहे त्यांच्या तोंडाला आणि त्यांना माहिती आपल्यासाठी ते स्पेशल खायला असतं, त्यामुळे ते धावत येत असतात. जेव्हा पण एंट्री केली की ती पहिली येऊन इथं टपाजवळ उभी राहत असतात. अशाने आपण आपली जी मेंढरं आहेत, लहान कोकरं आहेत, त्यांना सवय लावायचं आहे. आता बघू शकता तिकडे कसा नजारा आहे, किती सुंदर असा नजारा आहे, बघण्यासारखं आहे दृश्य. तर हे असं दृश्य आपल्याला बघायचं. आणि ही जी पिल्लं आहे त्यांच्या काळजीसाठीच ह्यांची जी क्वालिटी आहे ती व्हायसाठी किंवा जी पोषण व्हायला पाहिजे त्यांच्या पोटात, त्यांच्यासाठी आपल्याला चारा नियोजन वगैरे एकदम व्यवस्थित केला पाहिजे. आणि जो आपण जो आता विचार केलेला आहे खताचा वगैरे, ह्यासाठीच आहे की रासायनिक खत न वापरता आपण आज जो त्यांचा खत आहे त्याचाच रिझल्ट कसा येतोय ते बघायचं. आणि आपल्याला आता कळलेला आहे त्याचा रिझल्ट एक नंबर येतोय, कारण की आपण प्रयोग करून झालेला आहोत. त्यामुळे आपल्याला खताचा आता काही टेन्शन नाहीये. जे ह्यांच्यासाठी चारा बनवणार आहे त्यांचाच खत वापरायचा आहे, त्या लेंड्या ज्या आहेत त्याचाच आपण खत वापरायचं आहे. म्हणजे एक गोल चक्र सारखं हे फिरत आहे आणि आपल्याला काही खर्चही नाहीये. बघा, बिना खर्चात आपलं सर्व नियोजन होत आहे.